अशोक मुरलीधर मोठे पाटील Waluj, anti corruption social bureau कमिटीचा प्रदेश उपाध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी सामाजिक जनहित संघटना, महाराष्ट्र राज्य. माझ्याकडं शंकर डोले आणि अश्विनी डोले यांनी एक तक्रारी अर्ज दिला की त्यांनी जी वडाळाच्या जवळ वांगी म्हणून गाव आहे त्या ठिकाणी जमीन घेतलेली आहे. त्या जमिनीमध्ये यांना प्रत्यक्ष तिथला सरपंच हनुमंत गाडे हे येऊ देत नाही. त्याचं कारण, जर तो यांच्याकडे खरेदी खत नसेल, यांचा त्या जमिनीवर हक्क नसेल, तर त्या माणसानं त्यांचा रस्ता अडवावा, त्यांना तिथं मनाई करावी आणि तशी मनाई करा- करायची असेल तर त्यांनी कोर्टात त्यांना म- म- मनाई हुकूम आणावा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे माझी की हा माणूस दादागिरी करतो आणि ह्यांना त्या ठिकाणावर नमस्कार लावण्याचा प्रयत्न असून त्यांनी जी घेतलेली जमीन आहे ती जमीन तो बळकावण्याच्या विचारात आहे, म्हणून तो त्रास देत आहे. आणि तो नेहमी सातत्यानं त्या दोघांना नवरा बायकांना सतत गेल्यानंतर फोनाच्या धमक्या देतो, तुमचं हातपाय तोडीन, तुमचे आतडी बाहेर काढीन, परत पुन्हा झाडाला लटकावीन. ही अशी जी भाषा आहे ही सरपंच लोकांना उपयोगीची नाही. तो समाज समाजकार्य करतोय, समाजाने त्यांना निवडून काय दिलेलं आहे? आणि सरपंच म्हणजे गोरगरीब जनतेचे त्यांच्या- त्यांच्याकडे जर अनेक माणसं आलेले अन्याय करत, त्यांच्यावर अन्याय होतोय, अशा लोकांना न्याय देणे हे त्यांचं कर्तव्य आहे. जर ते स्वतःला वाल्मिक कराड समजत असतील तर आमची संघटना त्यांना हे जमू देणार नाही.
आणि त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण का, जर ती प्रथा बीडसारखी प्रथा आपल्या जिल्ह्यात जर पुढे लागली तर त्याचं विस्मरण फार मोठं होणार आहे. त्याच्यासाठी ज्या त्यावेळेस या लोकांना कायदेशीर कारवाई करून अटक व्हायलाच पाहिजे. आज हा सरपंच माणूस आहे, त्यांचं सरपंच पद हे निवडणूक आयोगाने घालवलंच पाहिजे. कारण आमच्याकडे पुरावा आहे की शंकर ढोले यांना ज्यांनी जी धमकी दिलेली आहे की तुझे हातपाय तोडीन, हातडी बाहेर काढीन, ह्या असल्या वाईट वाक्यामुळं बाकीचा समाज सुद्धा शहाणा होऊन त्यांना त्रास दिल्याशिवाय राहणार नाही, तिथून हुसकून लावल्याशिवाय राहणार नाही. आमची एकच मागणी आहे की शंकर ढोले यांना न्याय मिळालाच पाहिजे, त्यांच्या पत्नीला न्याय मिळालाच पाहिजे. आणि ज्या ठिकाणाहून त्यांनी रस्त्याची मागणी केलेली आहे, प्रत्येक अधिकारी येते जाते, पण आज तागायत किती वर्षापासून हा तुमचा दोन हजार सोळा पासून हा व्यक्ती त्रास सहन करतो आहे आणि कुठल्याही अधिकाऱ्याने आजपर्यंत त्यांची दखल घेतलेली नाही, त्यांना न्याय दिलेला नाही.
दोन हजार सोळा पासून
प्रत्यक्ष स्पॉटवर जायचं, त्या अधिकाऱ्याने खरी पाहणी करावी, जर खरं असेल तर त्यांना न्याय द्यावा, नसेल तर आमच्यावर त्यांनी कारवाई कराव्या, ही सुद्धा माझी प्रमुख मागणी आहे. कारण आम्ही जर त्या व्यक्तीवर अन्याय करत असेल, यांना जर तो त्रास देत नसेल, त्यांना जर तो तसा यांना बोलला नसेल तुझा हातपाय तोडीन वगैरे वगैरे काय असेल ती काय, जर ही जर खोटं असेल तर तुम्ही आमच्या जरूर अन्याय या आमच्यावर जरूर कारवाई करू शकता.
आज अलगी मोर्चा काढला, आज अलगी मोर्चा जे काढलाय तुम्ही जर अं, मान्य केलं तुमचं मग पुढील दिशा
काय हा हा हम्म
पुढची भूमिका काय?
भूमिका काय?
हा पुढची भूमिका आज जर आमच्या प्रशासनाने जे मागण्या मान्य केल्या तर आम्ही पुढील मार्ग जो आमचा आहे आंदोलन करणे किंवा इथं उपोषणाला बसणे, आमच्या मागणी मान्य केल्यानंतर आम्ही आंदोलन करणार नाही आणि कुठली त्याच्यावर कारवाई करणार नाही, जेणेकरून शासनामार्फत त्या व्यक्तीवर कारवाई करून त्यांच्यावरचा अन्याय दूर होईल. त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं कार्य करावं आणि आमच्या लोकांना त्यांनी व्यवस्थित न्याय द्यावा, त्याच्याशिवाय आमची दुसरी कुठलीही मागणी नाही.
रस्ता अडवतात.
हा, धमकी दिली सांग.
यायचं नाही, यायचं नाही.
मी शंकर काशीनाथ ढोले मी शंकर काशीनाथ ढोले अं, मी इजगावमध्ये दोन हजार आठ साली एकवीस ऑब्लिक एक नंबर गटाची जमीन खरेदी केली होती. त्या जमिनीला रस्ता नाही म्हणून आम्ही अं, रीतसर तहसील कार्यालयाला अर्ज केला, परंतु रस्ता दिला तहसीलदाराने, परंतु त्यांनी अं, राजकीय दबावाखाली अं, प्रांतमध्ये जाऊन तो र- रस्ता र- रद्द करून रद्द केला. त्यानंतर आम्ही दुसरा जे खालची दो सहा नंबर गटाची जमीन, त्याला रस्ता आहे आहे आम्हाला पटल्यानंतर आम्ही सहा नंबर गटाची जमीन विकत घेतली. सदर जमिनीला रस्ता हा आमच्या एकवीस नंबर गटाच्या दक्षिण बाजूनेच अ, आहे, अ, उत्तर बाजूनेच आहे.
रस्ता आहे खात्री पटल्यानंतर आम्ही एक सहा नंबर आपली दोन गटाची आम्ही जमीन खरेदी केली. परंतु सदर जमीन ही त्या दोघांच्या भावाच्या भांडणामध्ये मी त्याची त्यांची जमीन घेतल्याच्या राग मनात धरून अण्णा लिंबा गाडे, हनुमंत अण्णा गाडे जे सरपंच आहेत वांगेगावचे, त्यांचे दुसरे बंधू दत्तात्रय अण्णा गाडे आणि बालाजी अण्णा गाडे, हे चौघजण मिळून आम्ही ज्यावेळेस शेतात जातो त्यावेळेस ट्रॅक्टर घेऊन गेले की मशागत करायला गेल्यानंतर ते रस्ता अडवतात. आम्ही आपल्या संवैधानिक मार्गाने रस्ता अडवला की आम्ही परत येणार, पोलीस स्टेशनला तक्रार करणार. तसे तीन चार एनसी जवळपास माझ्याकडे आहेत, आम्ही सादर केलेले आहेत एनसी, पण त्याच्यावरती पोलिसांनी काहीच कारवाई केलेली नाही. त्यानंतर आम्ही रस्ता मिळावा म्हणून त्यांनी दोन हजार बावीस मध्ये रस्ता त्यांनी अडवला, परत आणखी रस्ता अडवला. रस्ता अडवल्यानंतर आम्ही
तुम्ही ते रीतसर तुम्ही विकत घेतलेला रस्ता होता तो.
हो रेस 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 जमिनी जमिनीच्या खरेदी खतामध्ये तसा सर्व तसा उल्लेख आहे. त्या उल्लेखाप्रमाणे आम्ही जमीन घेतल्यानंतरच आम्ही जमीन वहिवाटीला गेलो होतो. तिथे जमीन वहिवाट करताना अडवून नेमकं
त्यावर त्यांचं म्हणणं काय आहे मग?
यावर त्यांनी म्हणतात की ह्या जमिनीत यायचं नाही ना, तुमच्या हातपाय तोडून आणि लटकून असे शब्द भाषा बोलतात आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतात, खोटा गुन्हा दाखल करतात, अशी म्हणजे धमकी देतात.
मग वरिष्ठांना या गोष्टीची कल्पना दिली
आम्ही सब या वरिष्ठांना या बाबतीत गोष्टी सगळे सर्व लेखी पत्र दिले व्यवहार माझ्याकडे आहे. एस पींना केलेला आहे, आयजींना केला आहे, डीजीपींना केला आहे, सगळ्यांचा पत्रव्यवहार मेलना दाखल केलेला माझ्याकडे सर्व सर्व कॉपी आहेत. असं करून सुद्धा तहसीलदार आणि वरचे अधिकारी
नाव सांगा तहसीलदारांचे वगैरे.
निलेश पाटील म्हणून तहसीलदार आहेत, त्यांनी स्थळ पाहणी केली गेल्या आठवड्यामध्ये, परंतु अजून अद्याप आम्हाला त्या रस्त्याची ऑर्डर दिलेली नाहीये. जो रस्ता आमचा फेरफार ह्याच्यामध्ये उल्लेख आहे की हा रस्ता वीस नंबर गटातून सहा नंबर गटाला आहे आणि एकवीस नंबर गटाला सुद्धा आहे, हा फेरफारमध्ये उल्लेख आहे उल्लेख आहे. असं असतानाही ज्या माणसाला कायदा माहीत आहे, जी खरेदी माहीत आहे, तो माणूस बेकायदेशीरपणे वागून आम्हाला नाहक हात नाहक त्रास देणे आणि आमची बागायत जमीन असल्याने हे बागायत जमीन पडीत पाडून बळकावण्याचा प्रयत्न
तहसीलदारांचं म्हणणं काय आहे?
तहसीलदारांचा आणखी आम्हाला त्यांनी सुनावणीला बोलवलं आहे आज तीन वाजता. आम्ही त्यांच्याकडे तीन वाजता जाणार आहोत सुनावणीसाठी.
या सर्व मागण्यासाठी आज तुम्ही काय केलात नेमकं?
आज आमची हेच मागणी आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि सदर रस्ता
केलात काय यासाठी आज सकाळपासून तुम्ही?
हो सकाळपासून सकाळपासून तेच मोर्चा आम्ही आम्ही मोर्चामध्ये सहभागी आहे आणि आम्ही हलगी मोर्चा आणि पोतराज मोर्चा काढून आम्ही ते त्याचं आंदोलन मोर्चा मोर्चा आंदोलन केलेलं आहे.
हलगे मोर्चा काढलात.
आम्हाला जर यापुढे आम्हाला न्याय मिळाला नाही तर इथून पुढे आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत, हे प्रशासनाला जागरूक म्हणून आम्ही सांगत आहोत.